या जगामध्ये अनेक राजे होऊन गेले, पण ज्या राजाचं नाव घेतल्याबरोबर आमची छाती गर्वाने फुगते आणि त्याच वेळीस डोळ्यामधून अश्रू आल्याशिवाय राहत नाही, असा चारित्र्यसंपन्न राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. पण छत्रपती संभाजी महाराजांचं नाव घेतलं की त्यांच्या नावाच्या बरोबर श्रीलंपट, दुराचारी, राजबुडवा, व्यसनी, जगामध्ये जे जे काही वाईट आरोप आहेत हे सर्व वाईट आरोप त्यांच्या नावाशी जोडले जातात. अनेक कथा, कादंबऱ्या, नाटके, चित्रपट याच्या माध्यमातून छत्रपती संभाजी राजांना व्यसनी दाखवण्यात आलं, राजबुडवे दाखवण्यात आलं, श्रीलंपट दाखवण्यात आलं. पण खरा इतिहास काय आहे या खऱ्या इतिहासाच्या मुळाशी कोणी जाऊन कधी पाहण्याचा प्रयत्न केलाच नाही. ज्ञानेश्वरांनी वयाच्या 16 वर्षी ज्ञानेश्वरी सांगितली, हे खरे आहे. पण छत्रपती संभाजी महाराजांनी वयाच्या 14व्या वर्षी जीवनाचं चिरंतन तत्व सांगणारा बुधभूषणम नावाचा ग्रंथ लिहिला. अरे वाचा कधीतरी ते बुधभूषणम, म्हणजे कळेल तुम्हाला छत्रपती संभाजी राजा होता कसा. दूतच्च सुराच्च मांसाच्च वेशा पापादी चौर्य परदार सेवा यतानी सप्तवेसनानी सप्तनर सुदर नरक नयंती. दूतच्च जुगार खेळू नका, सुराच्च दारू पिऊ नका, मांसाच्च मांसाहार करू नका, वेश्या गमन करू नका, पापाची संपत्ती कमवू नका, चोरी करू नका, परकीय स्त्रीची सेवा करू नका. हे 7 प्रकारचे कर्म करणारे लोक हे नरकाचे द्वार असते. हे वयाच्या 14 वर्षी माझ्या राजानं बुद्धभूषणामध्ये लिहून ठेवले. परंतु आमचा असा गैरसमज चित्रपटांच्या, नाटकांच्या माध्यमातून झालेला आहे की छत्रपती संभाजी महाराज हे व्यसनी होते, जुगारी होते, स्त्रीलंपट होते. आपल्या गुरूंची महत्ता गात असताना त्यांनी बुधभूषणमध्ये पुन्हा लिहून ठेवलेलं आहे, आज्ञान कृष्ण सर्पेन दंशिता भुई मानवा त्वेषा जीवन हे तर्त्वे नवमे जांगुली गुरुम. या पृथ्वी तलावरचे सर्व लोक अज्ञानाच्या सर्पदंशाने दंशली गेलेले आहेत आणि त्यांचे जर हे विष उतरायचं असेल गुरु नावाच्या वैद्यकाची गरज आहे. असे गुरूंविषयी आपले विचार बुद्धभूषणमध्ये छत्रपती संभाजी महाराजांनी मांडलेले आहेत.
परंतु हा पराक्रमी, लढवय्या, विद्वान, चारित्र्यसंपन्न राजा आजपर्यंत बदनाम बदनाम होत आला. म्हणजे दूताचे सुराचे मांसाचे वेशा पापादी चौर्य परदार सेवा यतानी सप्तवेसनानी सप्त नर सुदर नरक नयंती असे वदले छत्रपती संभाजी, परी हेची सारे आरोप लाविले तयासी आणि आमचा राजा बदनाम झाला. अरे इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर, अरे इतिहास रचा हमारे वीरों ने तलवार की दम पर, गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर. अरे गद्दारी की कलम ने गुलामी आई हम पर, अगर कलम के रखवाले गद्दार न होते तो इतिहास के हर पन्ने पर हमारे महापुरुष दिखाई देते, इतिहास के हर पन्ने पर हमारे महापुरुष दिखाई देते. अवघं 32 वर्षाचं आयुष्य मिळालेल्या संभाजीराजांनी अनेक वेगवेगळ्या प्रकारचे शोध लावले. युद्धभूमीवरील गरज लक्षात घेऊन आपल्या सैनिकांसाठी जगामधील पहिले बुलेट प्रूफ जॅकेट तयार करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. उसळत्या सागरावरती तरंगता तोफखाना निर्माण करणारा जगामधला पहिला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. श्रीराम प्रभूंनी रामसेतू बांधला हे आपल्याला माहीत आहे, पण जंजिरा किल्ला जिंकण्यासाठी सागराला व्यसन घालून 800 मीटर लांबीचा सेतू बांधणारा जगामधला पहिला राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आदिलशाही, कुतुबशाही, फ्रेंच, इंग्रज, डच, मुघल यांना त्यांच्याच बिळामध्ये ठेचून मारणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अरे डोंगर पकडून जलनियोजन करणारा आणि शेतकऱ्यांच्या जमिनीपर्यंत पाणी आणून पाणी पुरवठा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आळंदी ते पंढरपूरला जाणारी जी वारी आहे या वारीला संरक्षण करून त्याला अर्थ पुरवठा निर्माण करून देणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. उत्तर प्रदेशपासून दूर तामिळनाडू, कर्नाटक आणि राजस्थान प्रांतातील लोकांनाही स्वराज्यासाठी एकत्र करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. इतर धर्मांचा मान व सन्मान राखणारा आणि धर्मांतरावर कायदेशीर बंदी घालणारा जगामधला पहिला राजा छत्रपती संभाजी महाराज. वेठबिगार पद्धत आणि बालमजुरी याविरुद्ध कायदेशीर तरतूद करणारा आणि वेठबिगार बालमजुरी पद्धत बंद करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. शिवप्रभूंची इच्छा पूर्ण करण्यासाठी राज्याभिषेक झाल्यावर 15व्या दिवशी दूर मध्य प्रदेशातील बुऱ्हाणपूरवर छापा घालणारा, स्वराज्याचा आर्थिक संपन्न ठेवा जपणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. दुष्काळग्रस्त शेतकऱ्यांना शेतीसाठी पीक कर्ज योजना राबवणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. आपले आरमार सुसज्ज करण्यासाठी परदेशातून तंत्रज्ञान व प्रशिक्षित लोकांचे सहकार्य घेणारा, स्वतःचे आधुनिक बारूदखाने तयार करून स्वदेशींचा महामंत्र जगाला देणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. धावत्या घोड्याला, अरे धावत्या घोड्याला गर्रकन एका पायावर फिरून उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. नेपोलियन बोनापार्ट आपला घोडा 320 अंश सेल्सिअसमध्ये वळवत होता, पण याच्याही पुढे जाऊन आपला घोडा 360 अंश सेल्सिअसमध्ये फिरून वळून जाग्यावरती उभा करणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. 40 दिवस औरंगजेबाच्या छावणीमध्ये तलवारीच्या टोकावरती मरण पेलून धरणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अरे सिंहाच्या जबड्यात घालून हात मोजितो दात ही अवकात सांगणारा राजा म्हणजे छत्रपती संभाजी महाराज. अरे वय तरी किती लाभलं माझ्या राजाला, फक्त 32 वर्षाचं, पण या आयुष्यामध्ये सुद्धा हयात आयुष्यामध्ये एकही लढाई न हरणारा आणि एकही तह न करणारा राजा म्हणून वर्ल्ड रेकॉर्ड ऑफ गिनीज बुकामध्ये सुद्धा फक्त छत्रपती संभाजी राजांचीच नोंद लागते. अरे इतिहासात सांगितल्याप्रमाणे हयात आयुष्यामध्ये 120 ते 145 लढाया छत्रपती संभाजी महाराज खेळले, परंतु एकही लढाई ते हरले नाहीत आणि एकही तह त्यांनी केलेला नाही. मग विचार करा हा राजा किती पराक्रमी असेल. मग स्त्रीलंपटपणा, जुगारी, राजबुडव्या, अरे असे वेगवेगळ्या प्रकारचे जे आरोप लावलेत या गोष्टी करायला माझ्या राजाला वेळ तरी कधी मिळाला असेल रे. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कारां पाठीशी तुळजा भवानी. अरे शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कारां पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी. अरे एका हातात तलवार आणि एका हातात लेखणी. मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी. अरे मर्दानी सौंदर्याची आदाजाची देखणी. बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे बघून अशा राजाला होई काळजाचं पाणी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. 18 भाषा ज्यांनी जाणल्या आम्हा एक येत नाही. अरे 18 भाषा ज्यांनी जाणल्या आम्हा एक येत नाही. 14व्या वर्षी बुधभूषणम लिहिले आम्ही अजून वाचले नाही. 14व्या वर्षी बुधभूषणम लिहिले आम्ही अजून वाचले नाही.
शंभूसारखा जगात नाही दुसरा कोणी ज्ञानी. अरे शंभूसारखा जगात नाही दुसरा कोणी ज्ञानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कारां पाठीशी तुळजा भवानी. शिवबाचे रक्त जिजाऊंचे संस्कारां पाठीशी तुळजा भवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. अरे विचार करा त्या संभाजींची काय असेल जवानी. कार्याचे ऐसे शंभूराजांचे नाही दुजा ते जमायचे. अरे कार्याचे ऐसे शंभूराजांचे नाही दुजा ते जमायचे. नाम तयाचे घेता वाचे मस्तक आमचे नमायचे. नाम तयाचे घेता वाचे मस्तक आमचे नमायचे. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.